नमस्कार मित्रांनो, मी मनोहर खके. मी आज आत्ता एका टेरेसवर आलो आहे. ह्या टेरेसला डेव्हलप करण्याचं काम दोन अवलिया आर्किटेक्ट करतायत, पुष्कराज बंकापुरे आणि गायत्री बंकापुरे. ह्या दोघांचा छंद म्हणून एक वेगळं काम करतात. आत्ता उन्हाळा असल्यामुळे झाडं त्यांनी एकत्र करून ठेवलेत, परंतु झाडांचं कलेक्शन बघाल तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल की टेरेसवरही किती विविध प्रकारची झाडं लावता येतात. तर मी आत्ता पुष्कराजलाच विचारत जातो की प्रत्येक झाड तुम्ही मला दाखवा, त्याचं नाव सांगा. तर आपण सुरुवात करू. त्यांनी केवळ फुलझाडं वगैरेच नाही तर इव्हन हे असे ज्वारी वगैरे सुद्धा पक्ष्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी लावलेली आहे. त्याचे आमच्या ग्रुपवर त्यांनी सुरुवातीला ते कंच मोठे असताना फोटोही टाकले होते. तर पुष्कराज, तुम्ही या झाडापासून सुरुवात करा, एका एका झाडापासून.
नमस्कार. मी आवड आहे झाडांची म्हणून सगळं कलेक्शन करतो आहे आणि झाडं जेवढी नॅचरल पद्धतीने वाढवता येतील तो प्रयत्न करतो आहे. अजून एक आखीव रेखीव बाग नाही आहे, पण जंगलाचा लुक द्यायचा प्रयत्न आहे. हे आहे तुतू, आपली तुती जी आहे, तुतीचं झाड आहे.
सैतूक आपण म्हणतो त्याला बऱ्याच ठिकाणी.
छोटे छोटे तुती येतात आणि आता मागच्या आठवड्यातच एक वाटीभर तुती यातनी काढून झालेले आहेत. त्याच्यानंतर हा आहे करवंद. हा वेगळा प्रकार आहे. जांभळा एवढं करवंदाचं फळ येतं याला.
बर बर
भारतभर फिरत असतो, त्यामध्ये जिथं चांगलं झाड मिळेल आणि आपल्या हवेत जे टिकेल ते आणायचा प्रयत्न असतो. आत्ताच लावले, वर्षभर अजून झालेलं नाही आहे, पण वर्ष रोप एवढं होतं आणलं तेव्हा एवढीच हाईट होती. आता हे पूर्ण वाढून वर गेलेलं आहे. हे दिसणार नाही, सगळं मर्ज झालं, पण हे एवढं वाढलेलं आहे.
ठीक आहे, नंतर त्याच्या
पाठीमागे ते बकुळ आहे, कोकणातून आणलेलं. आवड आहे झाडांची, फुलं येतील अशी अपेक्षा करून ती बकुळ लावलेली आहे. नंतर एक इथे पेरू आहे खाली. ह्याला सुंदर चांगले चविष्ट पेरू येऊन गेलेले आहेत. आता या सीझनला चालू होतील थोड्या एक काही दिवसांनी. हे पारिजात आहे, भरलेलं असतं फुलांनी. या उन्हामध्ये छाटणी केली होती त्यामुळे ते आत्ता तसं आहे. हे महोगनी आहेत. केरळच्या ट्रिपला गेलेलो असताना कॉफी, महोगनी, चंदन अशी काही रोपं घेऊन आलेलो. साधारणपणे 1.25 फूट उंचीची रोपं होती आणि वर्षभर झालेलं नाही अजून. ते 10 फुटाच्या वर गेले. आणि हे दोन अजून ते मित्र मित्र असल्यामुळे एकमेकाशी गप्पा मारत वाढतात.
आणि लावले खाली छोट्या छोट्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काय सगळ्या कचऱ्यामध्ये हे लावलेली झाडं आहेत.
काही नाही आहे, खाली माती नाही आहे, काही नाही आहे. हा सगळा सगळा कचरा आहे सुका, ह्याचीच पानं पडलेली आहेत.
ही ज्वारी मी आत्ता दाखवली होती. हां.
हा ओवा घरातले चहा आणि आपल्या ह्याच्यासाठी.
हां, ठीक. होय.
हे द्राक्षाचे वेल आहेत. ह्याला 2 वर्ष झाली आहेत, पण अजूनही आम्हाला त्याचं गणित जुळून आलेलं नाही आहे, पण वाढलेत व्यवस्थित.
बर.
हा वरपर्यंत गेलाय आणि एक 6-7 प्रकारची व्हरायटी आहे, वेगवेगळे वेल आहेत हे सगळे.
बर.
त्याच्यानंतर हा मिरीचा वेल आहे. आत्ता 15-20 दिवसापूर्वीच मिरीचा एक तोड निघालेला आहे, काळ्या मिरी निघालेल्या आहेत.
काढलं.
जवळपास एक 20-25 तुरे त्याचे, म्हणजे मिरीचे हे काय म्हणतो आपण लोंब्या ह्या हे हे असे इथे आहेत.
हो, हां. हे इथे काहीतरी नाही का?
ते नाही, हे इथे इथे इथं आता यायला लागले, हे गेलं.
हां, हे हा लोंगा दिसते इथे.
हां,
हां, ठीक आहे. हां.
ते येऊन गेलेले आहेत. इथे अंजीर आहे.
हं.
अंजिराला फळं येऊन जातात.
हं.
आत्ता पूर्णपणे ते नवीन भरायला सुरू होईल.
हां. बर.
ह्याची पानगळ खूप होते, पूर्ण कोरडं होतं, काड्या राहतात आणि नवीन फूट फुटते.
हां. हं, हं, हं.
त्याच्यानंतर इथे जांभूळ आहे
हां, हे एक जांभूळ यांचं वैशिष्ट्य आहे जांभळाचं.
आणि ह्या
हां.
जांभळाला आता फळं धरायला लागलेली आहेत, फुलोरा येऊन या लागलाय.
हां. जाम आहे की जांभूळ आहे?
हे जांभूळ आहे, जाम इकडे आहे.
अच्छा, बरं बरं. नाही, त्याचा आकार वेगळाच वाटतोय.
हा जाम आहे,
म्हणजे ही कुठली व्हेरायटी आहे?
पांढरं जांभूळ आहे.
पांढरा जांभूळ. बर.
म्हणजे आता 2 आहेत, इथे एक जांभूळ आहे आणि ते एक आहे.
हं, हं. बर.
तर
हं. ठीक. हां. हं. हे
हे अर्जा बोई म्हणून प्रकार आहे, मलेशियन व्हरायटी आहे.
बर. बर.
फळं लागतात याला.
हं, हं, हं.
ते आता कसं काय वाढतंय आपल्याकडे त्याच्यावर प्रयत्न चालू आहेत.
बर बर बर.
हे कपासू म्हणून आहे.
अच्छा.
ही सगळी एशियन प्लाटू मधली आपल्या झोन, आपल्या क्लायमॅटिक झोनमध्ये उगवणारी इम्पोर्टेड झाडं आहेत.
बर बर.
हे जाम,
अच्छा. बर. पानाचा आकार किती मोठा आहे वास्तविक. खाली खाली काय नाही, साधा कचरा आणि थोडीशी माती धान्य येण्यासाठी त्याच्यावर आहे.
सगळी झाडं साधारण खाली काय नाही, हाच काहीच नाही.
शिवाय समोर टेरेस असल्यामुळे त्याची गरम हवासुद्धा ते सहन करतायत.
रोप येताना जी माती असते तेवढीच माती या झाडांची आहे, बाकी कुठली ॲडिशनल माती नाही आहे.
हां. बरं. ठीक.
हा जांभळाच दुसरी व्हरायटी आहे.
हां, दुसरी व्हेरायटी. त्याचाही आकार पानांचा बघाल की कुठलेही औषधं खतं काही नाही आहेत.
हे पूर्ण वाढलेलं आहे, हे एवढं वाढलेलं झाड.
आणि शिवाय इथे या रखरखीत उन्हात, आत्ता हे शूटिंग आम्ही मार्चच्या शेवटी करतोय, या रखरखीत उन्हात ही कंडिशन आहे. हां.
त्याच्यानंतर हे कमरक किंवा स्टार फ्रूट, हे भरलेलं असतं झाड, पूर्णपणे फळं असतात.
हो, स्टार फ्रूट. हां. हां.
आम्ही सगळ्यांना वाटतो, सगळे खुश असतात.
बर
आता फुलोरा येऊन म्हणजे फुलोरा यायला सुरुवात होईल ह्या पावसाळ्याच्या दरम्यान.
बर.
आता हे अवकाडो,
हां, हे ॲव्हॅकाडोचं झाड आहे.
हे बी पासून तयार केलेलं रोप आहे आणि ते आता एवढं मोठं झालंय.
हां हां.
हे वर्ष दीड वर्षातच रोप आहे.
अच्छा अच्छा, बर.
दुसरं रोप यायला लागले, डेव्हलप व्हायला लागले.
हां, बर.
त्यानंतर आता हे एक व्हरायटी आहे,
अच्छा, ते काय आहे?
तरंगानू चेरी असं त्याचं नाव आहे.
बर बर
त्याला चेरी सारखी, म्हणजे चेरीच्या साईजमधली फळं येतात.
बर बर बर. त्याच्या बाजूचं?
त्याचं नाव
हां, ठीक आहे. काही झाडं मागे पण दबलेली आहेत, ती आता याच्यात दाखवता येणार नाही, कारण ते सगळे एका ठिकाणी करून ठेवलेत उन्हाळ्यापासून, उन्हापासून वाचवण्यासाठी. हां.
हे पपनसाचं झाड आहे.
अच्छा.
हे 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 पपनस आहे.
हां, हे बरोबर.
ह्याला पपनस येऊन गेला एक, आणि आत्ता जरा हा क्लायमेटिकच्या ह्याच्यामध्ये थोडंसं, आणि काही झाडं मिक्स वाढवलेली आहेत.
बर. हां, बरं बरं.
हा चाफा आहे, हे आता एकाने गिफ्ट दिलंय.
हां हां. तर इथे सुद्धा चाफ्याच्या पानाची आकार बघा, पिंपळाच्या पानासारखं मोठं झालंय.
मोठं आहे.
मुख्यतः मी सांगतोय हे याच्यासाठी की किती हेल्दी झाडं साध्या साध्या याच्यात वाढतात, फक्त त्यांना आवश्यक असलेलं वातावरण आपण क्रिएट करायचं असतं. आम्ही खतं, औषधं, मातीचा प्रकार आणि याच्यावर त्याचा अवलंबन शोधतो, पण ते त्यांनी काही हे हां, काहीच नाही.
इथं काहीच नाही, कुठलंही खत नाही, रासायनिक खताचा एक लवलेश नाही, कुठलेही स्प्रे नाहीत.
हां
DDT आणली होती मुंग्यांसाठी, पण सरांबरोबर काही गोष्टींची चर्चा केल्यानंतर ती DDT खाली सोसायटीमध्ये देऊन टाकली, गटाराच्या कडेनं मारा म्हणून.
हां.
हा आहे आवळा, आपला राय आवळा.
राय आवळा म्हणतो आपण त्याला.
त्याच्यानंतर इकडे आहे सर, या साईडला गंमत इथे लपली आहे.
हां हां.
राय आवळ्याच्या खालती आहे मिरॅकल फ्रूट, हे झाड ज्याचा फोटो ग्रुपवरती टाकला होता.
अच्छा. हां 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 हां.
लाल रंगाचं छोटं फळ येतं आणि त्या फळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते फळ खाल्लं की कुठलाही आंबट पदार्थ गोड लागतो.
होय होय होय. हां. बर.
आणि हे टाइम टेस्टेड आहे, प्रूव्ह झालेलं आहे. आम्ही आणि आमच्या शेजाऱ्याने त्याची चव घेऊन बघितलेली आहे.
बर.
त्याचं फळ ॲक्च्युली ते एक छोटं, पण ते आता संपलेत, नाही हे संपले आता.
हां, ठीक आहे ठीक आहे. ते मी पाहिलं होतं ते फळ.
येस.
हां.
त्याच्यानंतर हे रंबुटान म्हणून व्हरायटी आहे, रंबुटान.
हो, रानबुटान.
त्याचे दोन प्रकार आहेत, त्याची चार झाड आहेत माझ्याकडे, एक, दोन आणि इकडे आहेत.
हो, चालेल. हां हां.
नंतर हे चार दिसत आहेत, एक हे वाळलेलं दिसतंय, ते हे हिरवगार दिसतंय, हे अजून एक वाळलेलं दिसतंय आणि हे हिरवगार.
हां हां, खरं खरं हे वाळलेले म्हणजे हे उन्हाचे परिणाम आहेत, वास्तविक त्याला कमी काहीच नाही तिथे.
उन्हाचे परिणाम आहेत, प्रचंड उन्हाचे. हे एक अजून एक थोड्या दिवसांनी पूर्ण भरून येईल, ऊन जसं कमी होईल तसं भरून येईल.
हां बर,
हे चारही कॉफी आहेत,
कॉफी. बर
रोबस्टा आणि अरेबिका असे दोन व्हरायटीचे दोन दोन झाडं आहेत. ते चार झाडं कॉफीची आहेत.
बर,
तर मँगोस्टीन म्हणून एक फळ आहे, तर मँगोस्टीनचा कलम आहे हे,
हो मँगोस्टीन. बर, हां, खाली दिसते कलम केलेला.
खाली कलम, हा मँगोस्टीनचा कलम आहे.
बर,
हे रंबुटानच आहे. नंतर हा आपला पॅशन फ्रूटचा वेल आहे.
हां
हा वरती सगळं हे कव्हर करून टाकेन जाळी, त्यासाठी आहे.
बरं, हां
पर्पल स्टार ॲपल म्हणून एक प्रकार आहे, त्याचं हे झाड आहे स्टार ॲपल.
बर, पर्पल स्टार आपल्याला.
ते अजून आपल्या क्लायमेटला तसं त्यानं हे रोप छोटंच होतं, हे वाढले खूप, पण जोपर्यंत मागचा थंडीचा काळ होता पूर्ण गर्द हिरवं असायचं.
बरं बरं, हां बरोबर.
आणि ह्या मागच्या 2-3 महिन्यांपासून हे एक पूर्ण करपायला लागले. ही सगळी खाली पडलेली पानं ही त्याचीच आहे.
बर
आणि हे बघून मग दुःख होतं, पानं पडतात त्याची.
बर बर, हां बर, ठीक आहे.
हे पपनस आहे कोकणातलं आपलं, ह्याला पण एक मोठं फळ येऊन गेलंय.
परत पप्पा असंच. हां, नेहमीच. बर,
आणि हा आळू, कमळ आणि हे ऑर्किडचं कल आहे, आता थोडंच राहिलंय.
बरोबर. सर्वात महत्त्वाचं जे कुठेही न होणारं ते म्हणजे हे ऑर्किड्स. खरं मी एक इथं आणखी सांगू इच्छितो की म्हणतात ना खान तशी माती, तर पुष्कराजचं हे सगळं पाहून मला त्यांच्या आईची आठवण येते. मी जेव्हा कोल्हापूरला त्यांच्या घरी गेलो तर अक्षरशः खजिना आहे आईंचा तिथे. त्यांच्याकडे इतक्या प्रकारचे ऑर्किड्स आणि झाडं आहेत की पाहून माणूस दंग होतो. आणि त्याच पावलावर पाऊल टाकून पुष्कराज आणि गायत्री आता इथे पुण्यातही ते करतायत. तर त्याचं हे ऑर्किड म्हणजे विशेष मला वाटतं. हे सगळे फुलं दिसतील तुम्हाला ऑर्किड. तर हे सगळं मित्रांनो टेरेस गार्डन करणाऱ्यांना किंवा आपलं किचन गार्डन करणाऱ्यांना समजावं म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. आता याचं एक रहस्य आपण विचारायला पाहिजे की पुष्कराज आणि गायत्री हे कसं मेंटेन करतात एवढ्या टेरेसवर. आत्ताही आम्ही पूर्ण उन्हात उभे आहोत, टेरेसची गरम हवा येते. तर पुष्कराजलाच विचारू की तुम्ही कसं करता हे सगळं, कसं मेंटेन केलं, एवढे परदेशी झाडं आहेत काही हे तर.
ह्याच्यामध्ये मेन आहे झाडांना मिळणारं पाण्याचं योग्य प्रमाण. सर तुमच्याशी जेव्हा मी वेळोवेळी ह्याची चर्चा करत होतो, आम्ही नेहमी झाडांना तांब्यानं पाणी घालायचो, पण झाडांची वाढ दिसत नव्हती. मग जसं जसं तुमचे व्हिडिओज बघितले, तुमच्याशी चर्चा केली आणि तुम्ही जेव्हा म्हणलात की हवेतनं पाण्याचं प्रमाण ट्राय करून बघ काय फरक पडतो, मागची 1.5 वर्ष मी ते करतोय, रेग्युलर करतोय, आणि त्याचा हा परिणाम मला जाणवतोय की झाडांची वाढ ही काही काही फास्ट प्रमाणात होतीये. मग ते एअर इरिगेशन म्हणल्यावर ती आपण स्प्रिंकलर किंवा फॉगरचा एक विषय आपण चर्चा केली होती. मी प्रयत्न करत होतो इथं बसवायचा, पण समहाऊ ते घडलं नाही. म्हणून मग मी एक काय केलं, सरळ पाईपला एक नोझल घेतलं, ते दाखवतो. पाणी घालण्यासाठी आपल्याला हवेत जर तुषार उडवायचे आहेत तर ते एअर इरिगेशन टेरेसवरती काही वेळेला ह्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत.
बरोबर बरोबर
एक तर माणूस मिळत नाही सर, ते बसवणारा तेवढा हुशार पाहिजे.
बरोबर.
मग मी म्हटलं त्या नादाला न लागता आपण पाईपनं काही करता येते का बघूया. मग हे नोझल मिळालं मला मल्टी अटॅचमेंटवालं, ह्याच्यातनं पाण्याचा रेग्युलर फवाराही होतो आणि तुषार पण उडवता येतात.
हां,
हा फिरवला की नोझल मोकळं होतं, हे फिरवलं की त्याचा तुषार उडतात. आणि मी सरळ झाडांना हे ह्या पद्धतीनं पाणी दिवसातनं 2 किंवा 3 वेळा देत असतो. 2 वेळा तर नक्की होतं, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा ऊन सूर्यास्ताच्या वेळेला.
खरं एअर इरिगेशन करण्याची योग्य वेळ सायंकाळीच आहे. फक्त आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून एवढ्या उन्हात ते करतायत, अन्यथा ते सूर्यास्ताच्या नंतरच करायसाठी आपण बोलतो.
सूर्यास्तानंतर
ते रोज सूर्यास्तानंतरच तसं करतात आणि त्याचे हे परिणाम आहेत. तर
संध्याकाळी 7-7:30 आल्यानंतर घरी आतमध्ये जायच्या आधी वरती टेरेसवर यायचं, हा स्प्रे करायचा.
चालेल चालेल. तर पुष्कराज, याच्यातून मला असं वाटतं की बाकीच्याही बागप्रेमी लोकांना काही प्रोत्साहन मिळेल, तेही एअर इरिगेशनसाठी प्रयत्न करतील.
Yes sir, अगदी अगदी. आणि हे नक्की करावं, यानं खरंच फायदा.
धन्यवाद.
ही झाडांची उंची ती दिसतीये, 1.5-2 वर्षात झाडे एवढी वाढत नाहीत, तर हे नक्की करावं.
हां, बरोबर बरोबर आहे. धन्यवाद.
Yes sir, thank you very much.